काका, मजा येत आहे beach वर येऊन.
पण गन्या, तुले पोहता येते का?
माझ्या घरच्या पाण्याच्या टाक्यात दोन चार वेळा पोहलो होतो मी.
अबे, तुया घरच्या टाक्यामध्ये आणि इथं फरक आहे. एवढंसं टाकं ते.
मला तर पोहताच नाही येत.
तू आलास कायले मग?
जेवायला आलो मी इथं. मला माहित आहे इथं खायला खूप छान छान भेटते, मटन, चिकन, रोज रोज छान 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 खायला भेटते, म्हणून आलो मी इथं तुमच्यासोबत.
कशा लोकांले मी सोबत घेऊन आलो, एक भुक्कड आणि एक बिनअक्कल. मीच जाऊन पोहतो आता माशासारखा.
काका, अशी मजाक करू नका.
कायची मजाक बे?
तुम्ही तिथं पोहायला जाल ना, तुमच्या वजनानं सर्व पाणी बाहेर येईल. फालतू पाण्यातल्या जीवाला त्रास.